हॅलो फ्रेंड्स, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण जवळपास दहा संस्थांची जाहिरात पाहिलेली होती. म्हणजे आत्ताच थोड्या वेळापूर्वी जो आपल्या चॅनलवरती व्हिडिओ आलेला होता त्यामध्ये दहापेक्षा किंवा जवळपास दहा संस्थांच्या जाहिरात पाहिलेल्या होत्या आणि त्यातून उरलेल्या पंधरापेक्षा जास्त जाहिराती आत्ताच्या या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. हा व्हिडिओसुद्धा मोठा होईल, पण शेवटपर्यंत पाहायला विसरू नका, कारण या जिल्ह्यामध्ये जवळपास सर्व जिल्हे नांदेड, नागपूर, जळगाव, त्याच पद्धतीनं बुलढाणा, पुणे, सोलापूर, कोल्हापूर या सर्व जिल्ह्यांचा समावेश आजच्या वर्तमानपत्रातील जेवढ्या काही जाहिराती प्रसिद्ध झालेल्या आहेत त्या डाउनलोड करून या ठिकाणी समावेश करण्यात आलेला आहे. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला अद्याप सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पाहूया, पहिली संस्था येथे मुक्ताई प्रतिष्ठान देगलूर, देगलूर जिल्हा नांदेड या नांदेड संस्थेतील या ठिकाणी जाहिरात आहे. पाहूया, अर्थशास्त्र एक पूर्ण वेळ, रसायनशास्त्र दोन पूर्ण वेळ, भौतिकशास्त्र एक पूर्ण वेळ, संस्कृत एक पूर्ण वेळ. सर्व जाहिराती अकरावी ते बारावी या इयत्तांसाठी असल्याने एम ए अर्थशास्त्र बी एड, एम ए रसायनशास्त्र जीवशास्त्र B Ed, M S C भौतिकशास्त्र B Ed, M A Sanskrit B Ed ही अर्हता आवश्यक आहे. अनुसूचित जाती एक, अनुसूचित जमात एक, भज एक, इमाव एक, एस ई बी सी एक, ई डब्ल्यू एस एक अशा पद्धतीनं सहा पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. लक्षात ठेवा, यातील फक्त अर्थशास्त्र जे पहिलं पद आहे ते अनुदानित आहे आणि उर्वरित तीन पदं विना अनुदानित वरती आहेत. सर्व सर्वसाधारण सूचना कॉमन आहेत. पुढची जाहिरात पाहतोय आपण गोंदिया जिल्ह्यातील. गोंदिया जिल्ह्यातील अग्याराम मदन गोपाल शिक्षण संस्था अर्जुनी मोरगाव जिल्हा गोंदिया या संस्थेतील आपण जाहिरात पाहूया. माध्यम आहे Marathi, under graduate one to फाईव्हसाठी या ठिकाणी पद रिक्त आहे. पहिला अनुदानाचा प्रकार आहे पार्शली ॲडेड वीस टक्के, म्हणजे या ठिकाणी वीस टक्के अनुदानासाठी एक एकूण पद आहेत पाच, सॉरी एक नाही आहे तर एकूण पाच पदं वीस टक्के अनुदानासाठी आहेत. तर विना अनुदानितसाठी एक ते पाचसाठी एक पद रिक्त आहेत. अशा सहा पदांसाठी अर्जुनी मोरगाव या ठिकाणी जिल्हा गोंदियामध्ये ही संस्थेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. आरक्षण या रिक्त पदाचा तपशील अनुसूचित जाती एक, अनुसूचित जमाती एक, ब ज ब एक, एस ई बी सी एक, ई डब्ल्यू एस एक, खुला एक, एकूण सहा. यानंतरची आपण पुढची संस्था पाहूया. पुढची संस्था आहे अर्जुनी मोरगावची सरस्वती कनिष्ठ महाविद्यालय. म्हणजे या अगोदरची आपण पाहिली होती एक ते पाचसाठी, आता अकरावी बारावीसाठी त्याच संस्थेची जाहिरात आहे. Higher secondary teacher full time, माध्यम मराठी, तिन्हीच्या तिन्ही पदं मराठी माध्यमासाठी आहे. अनुदानाचा प्रकार आहे अनएडेड, म्हणजे विना अनुदानित. विषय आहेत लँग्वेज, इंग्लिश लिटरेचर, केमिस्ट्री आणि बायोलॉजीसाठी एक एक पद आहे. आवश्यक शैक्षणिक पात्रता आहे पोस्ट ग्रॅज्युएट, ग्रॅज्युएट.
अनुसूचित जातीसाठी एक, एकूण दोन पद आहेत अनुसूचित जातीसाठी, त्यामध्ये महिला एक, सर्वसाधारण एक, एस ई बी सी एक आहे, ते सर्वसाधारणसाठी आहे. पुढील संस्था पाहूया. पुढची संस्था आहे नागपूर जिल्ह्यातील. या ठिकाणी नागपूर जिल्ह्यातील बघा श्री राजेंद्र हायस्कूल अँड उच्च माध्यमिक विद्यालय, श्री बाबासाहेब नहाटकर मार्ग, हसबाग चौक, न्यू नंदनवन, नागपूर या ठिकाणी या संस्थेची ही जाहिरात असून अनुसूचित जमातीसाठी एक पद आहे, सर्वसाधारण एक, ओ बी सीसाठी एक आहे, सर्वसाधारण एक, दोन पदांसाठी ही जाहिरात आहे. आणि ही जाहिरात नववी ते दहावीसाठी असून हायर सेकंडरी फुल टाईम टीचरसाठी आहे. सॉरी, हायर सेकंडरी म्हणजे अकरावी ते बारावीसाठी ही जाहिरात आहे, नववी ते दहावीसाठी नाही आहे. विषय आहेत मॅथमॅटिक्स आणि बायोलॉजी आणि एक एक पद या ठिकाणी रिक्त आहे. यानंतर आपण पुढची जाहिरात पाहूया. पुढची जाहिरात आहे कोल्हापूर जिल्ह्यातील जयप्रकाश विद्यालय, किनी, तालुका चंदगड, जिल्हा कोल्हापूर, माध्यमिक नऊ ते दहासाठी Marathi, B S C B Ed A group आणि एक जागा आहे गणिताची. यानंतर पुढची जाहिरात आहे ती म्हणजे जळगाव जिल्ह्यातील जनता शिक्षण प्रसारक मंडळ, भोकर, तालुका डिस्ट्रिक्ट जळगाव या संस्थेची जाहिरात आहे. आणि ही सर्व पदं या ठिकाणी ग्रॅज्युएट टीचरची दोन पदं आहेत आणि सहा ते आठसाठी एक पद आहे, म्हणजे नऊ ते दहासाठी दोन आहेत. त्यामध्ये नऊ ते दहासाठी तिन्ही पदं मराठी माध्यमासाठी आहे. पहिलं पद आहे ते म्हणजे मराठी माध्यमासाठी लँग्वेज मराठीसाठी आणि एक महिला ओपन एन टी बी आणि एस ई बी सीसाठी आहे. त्यानंतर दुसरं पद आहे ग्रॅज्युएट टीचर नऊ ते दहासाठी फिजिक्स हिंदी एज्युकेशन फिजिकल एज्युकेशनसाठी आहे हिंदीमध्ये आणि एक महिला open N T B S E B सीसाठी आहे. त्यानंतर ग्रॅज्युएट टीचर सहा ते आठसाठी विषय आहे गणित आणि एक पद आहे ते म्हणजे महिला ओपन एन टी बी आणि एस ई बी सीसाठी. यानंतर आपण पुढची जाहिरात पाहूया. लोकमान्य शिक्षण मंडळ अमळनेर, जिल्हा जळगाव, पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीसाठी जाहिरात. एकूण पद आहेत एक, ते खुल्यासाठी आहे आणि सर्वसाधारणसाठी. मराठी एक ते पाचसाठी हे पद असून अनुदान प्रकार ॲडेड आहे आणि ऑल सब्जेक्ट आणि शिकवण्याचं माध्यमसुद्धा मराठी आहे. बारावी डी एडवरती हे पद भरलं जाणार आहे. लोकमान्य शिक्षण मंडळ अमळनेर, जिल्हा जळगाव. यानंतर पुढील जिल्ह्यातील किंवा पुढील संस्थेची जाहिरात पाहू. ती संस्था आहे जळगाव जिल्ह्यातील नवीन माध्यमिक विद्यालय जळगाव, प्रगती शिक्षण मंडळ नशिराबाद संचलित. यामध्ये माध्यमिक विभाग मराठी शिक्षक विनाअनुदानितसाठी B S C B Ed गणित एक पाहिजे आणि डी एड किंवा बी ए बी एड हिंदी एक पाहिजे. यासाठी एस टी एक आणि एन टी एक महिला राखीव अशा पद्धतीनं आरक्षण असणार आहे. यानंतर पुढच्या संस्थेची जाहिरात आणि ती जाहिरातसुद्धा आहे सरस्वती विद्या प्रसारक मंडळ एरंडोल, तालुका एरंडोल, डिस्ट्रिक्ट जळगावमधील.
सरस्वती माध्यमिक विद्यालय विखरण, तालुका एरंडोलमध्ये ही जाहिरात असून नऊ ते दहासाठी एक पद रिक्त आहे आणि मॅथ्स आणि सायन्ससाठी हे ग्रॅज्युएट टीचरसाठी हे पद असून नववी ते दहावीकरता माध्यम आहे मराठी, आरक्षण आहे अनुसूचित जमातीसाठी हे एक पद असून सर्वसाधारण एक आहे. यानंतर पुढील जाहिरात येते ती म्हणजे धुळे जिल्ह्यातील विद्या विकास मंडळ साक्री प्रायव्हेट ॲडेड साक्री या ठिकाणी ही जी संस्था आहे या संस्थेची ही जाहिरात असून एकूण पंधरा पदांसाठी ही जाहिरात आहे. त्यामध्ये अनुसूचित जाती सात, सर्वसाधारण चार, माजी सैनिक एक, महिला दोन, त्यानंतर पेसा क्षेत्रातील अनुसूचित जमाती एक, सर्वसाधारण एक, त्यानंतर भजकासाठी एक आहे, महिलांसाठी हे पद आहे. एस ई बी सीसाठी एकूण पाच पद आहे, त्यातील सर्वसाधारण तीन, माजी सैनिक एक, एस ई बी सी एक, त्यानंतर विमाप्रसाठी एक पद आहे, सर्वसाधारण एक, अशी एकूण पंधरा पदासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. या पंधरा पदापैकी नऊ ते सर्वच्या सर्व पदं ही मराठी माध्यमांसाठी आहेत. नऊ ते दहा ग्रॅज्युएट टीचर इंग्रजी लँग्वेजसाठी पद आहे एक, त्यानंतर सहा ते आठसाठी सायन्स लँग्वेज इंग्लिश आणि मॅथमॅटिक्स या तिन्हीसाठी सायन्ससाठी एक, लँग्वेज इंग्लिशसाठी दोन, मॅथमॅटिक्ससाठी दोन. अंडर ग्रॅज्युएट वन टू फाईव्हसाठी म्हणजे डी एडवरती एक पद आहे. त्यानंतर अकरावी ते बारावीसाठी मराठी लँग्वेजसाठी एक, गणितसाठी एक, केमिस्ट्रीसाठी एक, जॉग्राफीसाठी एक, पॉलिटिकल सायन्ससाठी एक, इकॉनॉमिक्ससाठी एक, बुककीपिंग अँड अकाउंटन्सीसाठी एक, सोशॉलॉजीसाठी एक अशी पंधरा पदं आहेत. पुढील संस्थेची जाहिरात पाहूया. पुढची जाहिरात आहे जिल्हा बुलढाणामधील छत्रपती शिवाजी महाराज पुतळा समिती सिंदखेड राजा जिल्हा बुलढाणा या संस्थेची जाहिरात असून मराठी माध्यमासाठी पदवीधर शिक्षक नववी ते दहावीसाठी विषय इंग्रजी बी ए एम ए इंग्रजी बी एड असणं आवश्यक आहे आणि एस ई बी सी महिलासाठी हे पद राखीव आहे. पुढील जाहिरात पाहूया. पुढील जाहिरातसुद्धा बुलढाणा जिल्ह्यातील असून शिवभीम ज्योती बहुउद्देशीय शिक्षण प्रसारक संस्था संस्था नायगाव बुद्रुक तालुका चिखली यासाठी असून मराठी माध्यमासाठी पद पद असून या ठिकाणी नववी ते दहावीसाठी हे पद आहे आणि विषय गणित B S C B Ed आवश्यक आहे आणि एकूण पद आहेत एक. यानंतर पुढची संस्था आहे देऊळगाव राजा शिक्षण संस्था देऊळगाव राजा यासाठी उच्च माध्यमिक शिक्षक पूर्ण वेळ म्हणजे अकरावी बारावीसाठी पद असून रसायनशास्त्र विषयासाठी आहे. आवश्यक शैक्षणिक व्यावसायिक पात्रता आहे एम एस सी द्वितीय श्रेणी रसायनशास्त्र आणि बी एड आवश्यक आहे. एकूण एक पद आहे आणि खुल्या गटासाठी हे पद र असणार आहे. यानंतर पुढील संस्था पाहूया.
यवतमाळ जिल्ह्यातील तालुका केळापूरमधील पांढरकवडा जनशिक्षण जनशक्ती शिक्षण संस्था पांढरकवडा यासाठी ही जाहिरात प्रसिद्ध झाली असून एक पद आहे आणि हे एक पद या ठिकाणी इतर मागासवर्गीय म्हणजे ओ बी सीसाठी आहे. नऊ ते दहासाठी हे पद असून मराठी विषय सॉरी मराठी विषयासाठी, मराठी माध्यमांसाठी हे पद आहे. ओ बी सीसाठी एक पद आहे. यानंतर येते पुणे जिल्ह्यातील जाहिरात. Maharashtra Education Society private aided private संस्था पुणे जिल्ह्यातील आहे. आरक्षण निहाय रिक्त पदं पाहूया. एकूण बारा पदांसाठी ही जाहिरात आहे. अनुसूचित जाती चार, सर्वसाधारण दोन, माजी सैनिक एक, महिला एक. त्यानंतर विजा अ दोन, समांतर सर्वसाधारण एक, महिला एक. त्यानंतर पुढील आहे एस ई बी सी दोन, सर्वसाधारण एक, महिला एक, ई डब्ल्यू एस एक, सर्वसाधारण एक, खुला तीन, त्यामध्ये अनाथ एक, माजी सैनिक एक आणि महिला एक, अशा बारा पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यातील नऊ ते दहासाठी दोन पदं आहेत. नऊ ते दहासाठी मराठी लँग्वेजसाठी एक पद आहे. नऊ ते दहासाठी इंग्रजी लँग्वेजसाठी दोन पद आहेत आणि अकरावी बारावीसाठी म्हणजे हायर सेकंडरी टीचर फुल टाईमसाठी इंग्रजी लँग्वेज एक पद, मराठी लँग्वेज एक पद, गणित विषय म्हणजे मॅथमॅटिक्ससाठी एक, केमिस्ट्रीसाठी एक, फिजिक्ससाठी एक, जिओग्राफीसाठी एक आणि बायोलॉजीसाठी तीन अशी बारा पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यानंतर पुढील जाहिरात पाहूया. पुढील जाहिरातसुद्धा आहे पुणे जिल्ह्यातील डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणे संचलित अनुदानित प्राथमिक शाळा, माध्यमिक शाळा आणि कनिष्ठ महाविद्यालय. अनुदानित प्राथमिक एक ते चारसाठी H S C D Ed तीन पद आहेत. त्यामध्ये अजा दोन, विजा अ एक, बज ब एक, इमा व दोन. त्यानंतर H S C D Ed तीन पद आहेत. असे तीन आणि तीन सहा पद आहेत. यापैकी मराठी माध्यमांसाठी तीन तर इंग्रजी माध्यमांसाठी तीन पद आहेत. त्यानंतर माध्यमिक विभाग नऊ ते दहासाठी B S C B Ed गणित एक, B S C B Ed विज्ञान एक, B A B S C B P Ed शारीरिक शिक्षण एक. त्यानंतर सहावी ते आठवीसाठी बी ए बी एड हिंदी एक, B S C B Ed विज्ञान गणित एक, बी ए बी एड संस्कृत तीन, बी ए बी एड मराठी तीन, बी ए बी एड इंग्रजी चार, बी ए बी एड समाजशास्त्र इंग्रजी एक. त्यानंतर शिक्षण सेवक पाचवीसाठी H S C D Ed Marathi माध्यम एक आणि इंग्रजी माध्यम एक, एकूण दोन. अकरावी बारावीसाठी अनुदानित कनिष्ठ महाविद्यालय आणि ही सर्व इंग्रजी माध्यमांसाठी पदं आहेत. M S C B Ed जीवशास्त्र एक, एम ए बी एड मानसशास्त्र मराठी एक, एम ए बी एड तर्कशास्त्र तत्त्वज्ञान एक, एम ए बी एड समाजशास्त्र एक, M Com B Ed accountancy दोन, M A M S C B P Ed दोन, M S C B Ed भौतिकशास्त्र तीन, एम ए बी एड वाणिज्य संघटन व्यवस्थापन तीन, एम ए बी एड इंग्रजी चार, M S C B Ed रसायनशास्त्र चार. आणि आरक्षण असणार आहे अनुसूचित जाती दहा, अनुसूचित जमाती पाच, विजा अ चार, ब ज ब एक, ए सी बी सी आठ, ई डब्ल्यू एस पाच, खुला सात.
अशा पद्धतीनं शेहेचाळीस पदांकरिता डेक्कन एज्युकेशन सोसायटी पुणे यांच्यामार्फत जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. यानंतर पुढची जाहिरात पाहूया. पुढील जाहिरातसुद्धा भारती विद्यापीठ पुणे म्हणजे पुणे जिल्ह्यातील असून तब्बल सोळा पदांसाठी ही जाहिरात आहे आणि आजच्या या व्हिडिओतील ही शेवटची जाहिरात आहे. भारती विद्यापीठ पुणे या ठिकाणी पवित्र प्रणालीद्वारे शिक्षक पदभरतीसाठी जाहिरात. अनुसूचित जाती चार, सर्वसाधारण दोन, माजी सैनिक एक, महिला एक, अनुसूचित जमाती बारा, सर्वसाधारण तीन, खेळाडू एक, प्रकल्पग्रस्त एक, अंशकालीन एक, माजी सैनिक दोन, महिला चार अशी बारा आणि चार सोळा पदांसाठी ही जाहिरात आहे. यामधील सर्वच्या सर्व पदं अकरावी ते बारावीसाठी आहेत. Higher secondary teacher full time नऊ हजार रुपये मानधन असणार आहे सर्व पदांना. आता विषय पाहूया. लँग्वेज हिंदी एक, Organisation of Commerce and Management एक, हेल्थ अँड फिजिकल एज्युकेशन एक, लँग्वेज इंग्लिश दोन, लँग्वेज मराठी दोन, इकॉनॉमिक्स दोन, बुककीपिंग अँड अकाउंटन्सी दोन, सेक्रेटेरियल प्रॅक्टिस दोन, केमिस्ट्री तीन अशा सोळा पदांसाठी ही जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. लक्षात ठेवा मित्रांनो, आज जेवढ्या काही वर्तमानपत्रामध्ये जाहिराती प्रसिद्ध झाल्या, जशा जशा आपल्याला उपलब्ध झाल्या किंवा स्वतः वर्तमानपत्रातून डाउनलोड करून या ठिकाणी या जाहिराती मिळवून तुम्हाला व्हिडिओच्या माध्यमातून सांगण्याचा एक प्रयत्न केला. व्हिडिओ शेवटपर्यंत ऐकल्याबद्दल आपले खूप खूप आभार. यानंतर उरलेल्या सर्व जाहिरातीसुद्धा आपल्या चॅनलच्या माध्यमातून तुम्हाला पाहता येतील. एकत्रितरित्या या सर्व जाहिरातीची लिंकसुद्धा मी लवकरच पोस्ट करणार आहे, त्यामुळे आज दिवसभरात नेमक्या किती जाहिराती आल्या हे सुद्धा तुम्हाला समजेल. जवळपास दिवसभरातील पाच व्हिडिओ आपल्या जाहिरातीचे उपलब्ध आहे, जसे की बृहन्मुंबई महानगरपालिकेतील नऊशे पदांची असेल, त्यानंतर उर्वरित संस्थांच्या जाहिराती असतील किंवा या अगोदरचे दोन व्हिडिओ असतील, या सर्वांची एकत्रित लिंक पाठवत आहे, तीसुद्धा पाहायला तुम्ही विसरू नका. अधिक माहितीसाठी तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.